मग भावा कुठं हरवलाय?
काय नाही रे भावा, नुसता विचार येतोय तिचा.
प्रेमात पडला काय?
तसं काय नाही रे, पण जेव्हापासून तिला बघितलंय ना तेव्हापासून माझं कशातच मन नाही लागत आहे.
यालाच तर प्रेम म्हणतात बाळा.
ए, काय चर्चा चालू आहे रे माझ्या विना?
आपला भाऊ प्रेमात पडलाय.
अरे देवा, वाचव तिला.
ए माकडांनो, तुम्हाला काही काम धंदे आहेत की नाही रे?
अरे तुझी जिरावल्याशिवाय मनच नाही लागत रे माझं.
ते सगळं सोडा, आहे तरी कोणती?
आहे रे एक स्वप्न सुंदरी, आपल्या कॉलेजचीच आहे.
भावा, आपल्या कॉलेजमध्ये मुले आहेत पण सगळ्या गँगस्टार आहेत, शिवाशिवाय काही बोलतच नाही.
पण त्यांच्यामध्ये एक अप्सरा आहे की, माहिती आहे का किती सुंदर दिसते ती? एकदम नाजूक अशी, तिच्या डोळ्यात जणू एक वेगळंच प्रेमाचं विश्व आहे. तिचं हसणं कोणालाही घायल करू शकतं रे. तिला राग आला ना तरी पण ती खूप सुंदर दिसते रे. तिला बघताच माझं हृदय थांबतं रे.
भावा, हा कन्फर्म प्रेमात पडलाय.
दिसतंय ते.
भावा, तिला पटवण्यात मी तुझी मदत करतो.
माकडा तू, तुला मुलींसमोर काय बोलावं हे कळत नाही आणि तू त्याला मदत करणार का?
भावा, तू ना आजपासून इंग्लिश मध्येच बोलत जा, म्हणजे इम्प्रेशन पडशील.
अरे तुमच्यासोबत राहतो रे मी, येते मला इंग्लिश थोडी तरी. बाकी थोडी तरी तुम्हाला मदत करावं लागेल बर का.
अरे भावा बस की, करतो की मदत तुला. तुझ्या भावाला इंग्लिश मध्ये पी एच डी.
तुला आणि पीएचडी इंग्लिश मध्ये? भावा, हा इंग्लिश मुळे तुडवला गेला होता, नाही आठवत का रे तुला?
झाली माझी कोण थोडी चूक, क्या फरक पडताय.
वैसे क्या हुआ रे?
अरे क्लास में एक नवी लड़की आई थी, उसके ऊपर इसका दिल आया था. डिप्रेशन जमाने के लिए उसके पास इंग्लिश बात करने गया, फ्लर्ट करने के लिए. इसको कहना था you look so adorable, कुत्ता अडोरेबल का रिटेबल कर गया.
भावा, तू हिंदीमध्ये का बोलतोय?
सॉरी, फ्लो फ्लो मध्ये निघाला. अरे पण ते सगळं सोडा, पण असं चोपला नाही या कुत्त्याला त्या पोरींनी, मज्जा आली.
अरे काय राव, चूक होतीच माणसाकडून.
एकदा.
अरे ते सगळं सोडा यार, पण चॅटिंग करू का मी चालू तेच संग?
तुझ्याकडे इन्स्टा आयडी आहे की तिची?
हो भावा, आहे ना, ती फॉलो पण करते मला इन्स्टावरती.
अरे वा मस्त, आता तिला मेसेज कर, हा do you opening.
How do you doing असत.
सॉरी सॉरी, जीप सरकली.
Let it be, me try करतो. How do you doing? Okay.
बाई शायरी लिख, शायरी लिख.
शायरी तेरी इन आँखों की मस्ती में मेरा जीवन बहर गया, तेरी इन आँखों की मस्ती में मेरा जीवन बहर गया. तू आई है जब से मेरे जीवन में, मेरे बगिये में प्यार का फूल खिल गया. तुझे देखते ही पहली नज़र में फर्स्ट साइट लव हो गया.
सारी उम्र मैं जोकर जा ਬਣਿਆ ਰਿਹਾ, तेरे ਪਿੱਛे ये जिंदगी सर्कस हो गई. सारी उम्र मैं जोकर जा ਬਣਿਆ ਰਿਹਾ.